आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व सिद्धापत्रिकाधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची तर दुसरी चांगली दिलासा तर ही ही व दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत तरी आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण सहिस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा मित्रांनो रेशन कार्ड हे देशातील सर्व नागरिकांसाठी एक महत्वाचे शासकीय कागदपत्र आहे ज्यामुळे मोफत व स्वस्त किमतीत रेशन तर मिळतेच याशिवाय विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी देखील रेशन कार्ड आवश्यक असते अशा रेशन कार्ड मध्ये घरातल्या सर्व सदस्यांची नाव व केवाय सी करणे अत्यंत गरजेचे आहे तुम्ही रेशन कार्ड धारक असाल तर तुमच्यासाठी ही महत्वाची बातमी आहे सरकार त्यांच्याकडे असलेली सिद्धा पत्रिका धारकांची लिस्ट म्हणजे यादी वेळोवेळी अपडेट करत असते यात काही गडबड घोटाळा आढळून आल्यास रेशन कार्ड रद्द करण्यात येतात तुम्ही बराच काळ रेशन कार्ड वापर केला नसल्यास ते रद्द देखील केले शकते राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या अंतर्गत सिद्ध पत्रिका असलेल्या कुटुंबांना अन्न धान्य पुरवलं नागरी पुरवठा अतिशय स्वस्त दरात किंवा मोफत सरकार लोकांना रेशन धान्य उपलब्ध करून देते तुम्ही कोणत्या महिन्यात किती रेशन घेतलं तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत अशी माहिती रेशन विभागाकडे उपलब्ध असते त्या माहितीच्या आधार सरकारकडून वेळोवेळी रेशन कार्ड धारकांची यादी अपडेट केली जाते बऱ्याच महिन्यांपासून वापरत नसलेली रेशन कार्ड रद्द केली जातात एखादा पत्रिका धारक रेशन नसेल तर त्याला स्वस्त दरातील धान्याची गरज नसल्याचे सिद्ध होते असा नियम आहे त्यामुळे एखादं कुटुंब सहा महिन्यापेक्षा अधिक काळ रेशन घेत नसल्यास त्याचे रेशन कार्ड रद्द केले जाते अशातच केंद्र सरकारने मंगळवारी म्हणजेच मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी लक्षित सार्वजनिक वितरण प्रणाली नियंत्रण सुधारणा आदेश दोन हजार पंचवीस जारी केला आहे म्हणजेच अधिसूचित केला आहे या अंतर्गत आता सलग सहा महिने रेशन धान्य न घेणाऱ्यांचे रेशन कार्ड बंद होणार आहेत म्हणजेच हे रेशन कार्ड ऍक्टिव्ह राहणार नाहीत प्रत्येक सहा महिन्यांनी अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून जिल्हा पुरवठा अधिकारी व अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांना अशा रेशन कार्ड धारकांची आधी पाठवली जात आहे सलग सहा महिने रेशन धान्य दुकानातून धान्य न घेणाऱ्या पत्रिका धारक कुटुंबांचा लाभ आता कायमचा बंद होणार आहे त्यानंतर तीन महिन्यात पुन्हा घरोघरी जाऊन तपासणी केली जाईल लाभार्थी रेशन कार्ड धारक त्याच पत्त्यावर राहतो का त्यांनी स्थलांतर केले आहे का त्यांना रेशन धान्याची गरज नाही का त्यांच्या उत्पन्नात वाढ झाली आहे का अशा सर्व बाबींची चौकशी केली जाते त्यानंतर संबंधित रेशन कार्ड धारकाचा लाब बंद ला बंद केला जातो असा नियम आहे आता दुसरी दिलासादायक बातमी पाहूया देशातील जनतेच्या सोयीसाठी सरकारकडून काही नवीन का योजना सुरू केल्या जातात तर काही जुन्या योजनांमध्ये सुधारणा करून त्यामध्ये बदल केला जातो देशातील सर्वसामान्य गरजू गरीब लोकांना आर्थिक मदत करण्यासाठी केंद्र सरकार व तसेच राज्य सरकार मोफत आणि स्वस्त दरात रेशनची योजना राबवते केंद्र सरकारने अलीकडेच पी पीएम जी के वाय ही योजना दोन हजार एकोणतीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे अलीकडेच देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्वाचा व दिलासादायक निर्णय घेण्यात आला होता पी एम जी के वाय या योजनेअंतर्गत आता रेशन कार्ड धारकांना दोन हजार एकोणतीस पर्यंत म्हणजे पाच वर्षासाठी फ्रीमध्ये रेशन धान्याचा लाभ मिळणार आहे ही मोफत प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून देशभरामध्ये लागू देखील करण्यात आलेली आहे ही पी एम जी के वाय योजना दोन हजार एकोणतीस पर्यंत वाढवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र